नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. पेन्शन योजना सर्वांना लागू होणार, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालांती सरकारचा मोठा निर्णय. चला तर याबद्दल पाहूयात सविस्तर बातमी. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन बातम्यांसाठी बेल आयकनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाअंती सरकारमार्फत मोठे आश्वासनात्मक पाऊल घेण्यात आले आहे. सध्या पेन्शन योजना सुरू असणारे राज्य. सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, पंजाब या 5 राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे. सदर राज्यांनी NPS प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे. जुन्या पेन्शन योजनेबाबत सरकारचे ऐतिहासिक निर्णय. पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा विशेषाधिकार नसून त्यांचा हक्क आहे. पेन्शन हा वृद्धापकाळामधील आर्थिक आणि सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे. यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. 2026 पासून जुनी पेन्शन योजना. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर सरकारमार्फत असे जाहीर केले आहे की 2026 पासून जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे लवकरच जारी केले जातील, असे निर्देश देण्यात आले आहेत. त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक आणि आर्थिक सुरक्षितता प्राप्त होणार आहे. याशिवाय सन 2029 मध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावाच लागणार आहे.